आज कौलारा ग्रामपंचायतीत सर्व महिलाताई पाणी संदर्भात समस्या घेऊन आलेल्या होत्या सभापती चेंबर माझ्याकडे. तर त्यांनी त्यांचा विषय की पाणी आत्ता सध्या त्यांना पाणी प्यायला सुद्धा नाही आहे, गंभीर समस्या. त्यांनी मला सांगितलं की जी दोन हजार एकोणीसमध्ये नळ योजना चालू झालेली ती केव्हा तरी पाणी येत असतं, मध्यंतरी बंद होते. आणि त्यांनी ही समस्या सांगितल्यानंतर मी संबंधित डिपार्टमेंट पाणी पुरवठा पाध्ये साहेब डी यांना बोलावलं, विचारलं असता तर त्यांनी सांगितलं काय ही जी योजना बंद आहे ती सौर ऊर्जावरती चालू आहे, ती मशीन बंद असल्या कारणाने बंद आहे. तर त्यांनी त्यांच्या माध्यमातून मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की सहा दिवसामध्ये ही योजना चालू करून देतोय. आणि जे जे एमचं सुद्धा त्यांनी समस्या मांडली माझ्याकडे की जे जे एमचं ती सुद्धा योजना बंद आहे, ती सुद्धा लवकरात लवकर चालू करून देण्याचं मी त्यांना सांगितलेलं आहे. पाणी पुरवठा डिपार्टमेंट त्यांना बोलावून आणि जेणेकरून लवकर चालू करून आमच्या महिला भगिनी भगिनींना जी पाण्यासाठी वणवण करावी लागते, पाण्याची समस्या जी भेडस भेडसावते ही कमी व्हावी, त्यासाठी मी सदैव त्यां प्रयत्न करते आणि संबंधित डिपार्टमेंटला सांगूनसुद्धा त्यांची समस्या सहा दिवसात सोडव सोडवण्याचा प्रयत्न करतोय आणि करणार.
मॅडम, जरी हा त्यांनी सहा दिवसाचा दिलेला आहे अवधी आपल्याला महिलांना पाणी मिळण्यासाठी, परंतु जे सहा दिवस आहेत त्यांना अक्षरशः जे महिला आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा ते जवळजवळ ते डोक्यावरती पाणी वाहतात, पण त्याच्यासाठी आपण सहा दिवसामध्ये त्यांना टँकरची म्हणून आपण सोय करणार आहात का?
मी टँकर संदर्भात सांगितलं असता संबंधित यांनी डिपार्टमेंटनी सांगितलं सांगितलं की तिथे ऑलरेडी नळ योजना चालू आहे आणि नळ योजना असल्यामुळे आपण टँकर मॅडम देऊ शकत नाही, परंतु ठीक आहे, दोन दोन दिवसाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे, नाहीच त्यांनी ती दुरुस्त करून दिली तर आपण पुढचे त्यांना पाण्यावाचून त्रास होणार नाही, वणवण करावे लागणार नाही, यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करणार.
ताई, आपण सहा दिवस म्हणून प्रशासनाला सहकार्य करणार का?
हो, नक्कीच. आम्ही कौलाळे ग्रामपंचायतमधले सदस्य वंदना ठोंबरे. मी प्रत्येक वेळेस जेव्हा पाण्याला जाते तेव्हा मला चार महिला मला बोलतात की नळ योजना कधी चालू होईल. मी प्रत्येक वेळेस येऊन इथे सभापती मॅडम लहारे मॅडम यांनाही सांगितलं आहे बऱ्याच वेळेस, किंवा पादे साहेब आहेत त्यांना मी प्रत्येक वेळेस येऊन भेटत होती. ते म्हणत होते की तुम्ही तुमची जी योजना आहे ते तुम्ही पैसाच्या पैशातून करून घ्या. आम्ही दोन वेळेस प्रयत्न केला, दोन वेळेस आम्ही ती योजना म्हणजे दुरुस्त करून घेतली, पण ती दुरुस्त दोन दिवस फक्त पाणी येत होतं, लगेच बंद पडत होती. आणि मग शेवटी आम्ही नाईविलाज होता आमचा, आम्हाला पाण्यासाठी एवढ्या लांब लांबून डोक्यावर पाणी भरावं लागतं आणि मग नाईविलाज म्हणून आम्ही इथे पंचायत समितीला मोर्चा घेऊन आलो. आज इथे पंचायत समितीला आम्ही येणार होतो. रात्री मी मॅडमला फोन करून सांगितलं की सभापती मॅडम, आमचा मोर्चा येणार आहे आणि आम्ही आम्हाला तुम्ही सहकार्य करा. आम्हाला लहारे मॅडमनी खूप चांगलं मार्गदर्शन पण केलं आणि सहकार्य केलं. त्यांची मी खूप खूप आभारी आहे. माझ्या ग्रामपंचायतच्या सर्व महिलांतर्फे मी त्यांचा आभार मानते.